जालना-अंबड चौफुली येथे जनावरांचे हाडे व मांसने भरलेला ट्रक पकडला. कदीम जालना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मुंबई येथून परतूर येथे जात असलेला ट्रक हा सकाळी आठच्या दरम्यान अंबड चौफुलीवर पोहोचताच ट्रकमधून दुर्गंधी येत असल्याचे निदर्शनास आल्यामुळे ट्रकची पाहणी केली असता त्यामध्ये जनावरांचे हाडे व मांस लागलेली हाडे असलेला ट्रक जागृत नागरिकांनी पकडून कदीम जालना पोलिसांच्या ताब्यात दिला. अंबड चौफुली येथे मोठा जमाव जमला होता. त्या ठिकाणी कदीम जालना पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दिगंबर नागरे तात्काळ घटनास्थळी उपस्थित राहून त्या ट्रकसह दोघांना कदीम जालना पोलीस स्टेशन येथे जमा करून त्यावरती गुन्हा क्रमांक तीनशे शहाऐंशी दोन हजार चोवीस नोंद केला असून त्या ट्रकमधील हाडे कोणत्या जनावरांची आहे याबद्दल संबंधित विभागातील अधिकारी यांना सॅम्पल पाठवून रिपोर्ट आल्यानंतर समजेल व त्यामध्ये काही निदर्शनास आल्यास कलम वाढवण्यात येतील असे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले. तसेच संबंधित हाडांनी भरलेला ट्रक क्रमांक एम एच तेरा सी यू सोळा बावीस जप्त करून गाडी व दोन जणांस ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास कदीम जालना police head constable Kangne करत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आहे आणि किती आरोपी ताब्यात घेतले?
आज सकाळी एम एच तेरा सी यू सोळा बावीस ही गाडी अंबड चौफुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं. त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावरांची. त्याचे नेमकी कोणत्या जनावरांची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत, परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत. वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डीएनए तपासणी करून तो नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन ॲड होतील. सध्या दोन संशयित गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
अं, गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळालेली आहे.